छत्रपती संभाजीनगरमधून आदिवासी समाजाच्या न्याय हक्काबाबतची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे श्री दत्ताभाऊ सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार आणि टोकरे कोळी या जमातींची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान आदिवासी कोळी समाजासमोरील जात प्रमाणपत्र, जात वैधता, शासकीय लाभांपासून वंचित ठेवले जाणे तसेच न्याय हक्कांबाबत शासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षावर तीव्र चर्चा करण्यात आली. या पार्श्वभूमीवर मुंबई येथे होणाऱ्या राज्य सरकारच्या अधिवेशनाच्या काळात भव्य मोर्चा काढण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय बैठकीत एकमताने घेण्यात आला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून समाजाच्या प्रलंबित मागण्या थेट शासनापर्यंत पोहोचवण्यात येणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आदिवासी कोळी समाजाने संघटित राहून न्यायासाठीचा लढा अधिक तीव्र करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीस प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दांडगे, सखाराम बिऱ्हाडे, माधव बुधवारे, डॉक्टर मनोहर कोळी, गोविंद बोयणे, रमेश पिठ्ठलवाड तसेच कायदेविषयक मार्गदर्शनासाठी ॲडव्होकेट सुनील सपकाळ आणि ॲडव्होकेट योगेश सुरडकर यांची उपस्थिती होती.
मराठवाड्यानं मला बोलता बोलता सांगायचं आहे की मराठवाड्यानं काय स्वीकारलेलं आहे, वाईट वाटून घेऊ नये दत्ताभाऊने, परंतु मराठवाड्याने प्रत्येक व्यक्तीला स्वीकारलेलं आहे. परंतु मागच्या वेळेला काय झालंय की ज्या ज्या व्यक्तीला स्वीकारलं त्या व्यक्तीनं मराठवाड्याकडं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. या अगोदर समन्वय समितीचे जे मुख्य समन्वयक होते शरदचंद्र जाधव यांना स्वीकारलं, परंतु त्यांनी आमच्याच डोक्याकडून आम्हाला मातीत मिळवण्याचा प्रयत्न केला आणि केला. तेव्हापासून मी सामाजिक संघटनेपासून अत्यंत अलिप्त होऊन गेलेलो होतो. आणि आज फक्त मला माधव बोराने दत्ताभाऊचा फोन आला म्हणून या ठिकाणी मिळालं. मला वाटतं एकच आहे, संघर्ष करायचा असेल जर महाराष्ट्रातून आपली सर्व समाजाची ताकद दाखवायचीच असेल तर ह्या ठिकाणी फक्त शहरात बैठक घेऊन चालणार नाही, तर ग्रासरूटला अत्यंत पाड्यावर आणि खेड्यात जावं लागणार. जवळपास आता 1 ते 1.5 महिना आपल्याजवळ आहे. प्रत्येक जोपर्यंत आपण खेड्यात जात नाही, खेड्यातला व्यक्तीला जो ग्रासरूटचा जो समाज बांधव आहे त्यांना आपण जाऊन सांगणार नाही की तुला चालावं लागतं, तुला उठावं लागतं, तुला यावं लागतं, त्यावेळेस आपला संघर्ष पेटता राहणार आहे आणि तो पेटणार आहे. मला वाटतं एक मुद्दा दुसरा आहे की जात असताना आम्ही कोणाला विचारलं नाही, त्या समन्वय समितीला विचारलं नाही तेव्हा की तुमचा मसुदा काय आहे, तुम्ही शासनाकडे कुठला मुद्दा घेऊन जाणार आहे, नेमका प्रश्न कसा मार्गी लावा. बहुतांश वेळेला होतं काय, मनोहर कोळी साहेब, की आम्ही मुख्यमंत्र्याकडे असो की आदिवासी मिनिस्टरकडे जातो, त्यावेळेस आमच्या समाजाकडं ज्या डेलिगेशनमध्ये असतात त्यांच्याकडे मुद्दा नसतो. नेमका काय मांडायला पाहिजे, काय मुद्दा आहे मांडा. एखाद्या त्यांचा मुद्दा असा IAS officer असतो, तो मुद्दा असा मांडतो की त्यावेळेस आमच्या डेलिगेशन मधल्या कोणालाही तो मुद्दा व्यवस्थित पद्धतीनं मांडता येत नाही, त्यावेळेस आमची तारांबळ होते आणि आम्हाला तसंच वापस निघून यावं लागतं. मला वाटतं पहिला मुद्दा असा घ्यायचा की कोणता मुद्दा आपला घेणार आहे, की तुम्ही मधुकर पिचडचा मुद्दा घेणार आहे की तुम्ही मराठवाड्याचा नेमका मुद्दा काय घेणार आहे? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोळी महादेव असेल, टोकरी कोळी असेल आणि कोळी मल्हार असेल, यांचा मुद्दा नेमकं काय घेऊन चालणार आहे, हा मुद्दा अत्यंत बारकाईनं शोधण्याचा आवश्यकता आहे. नंतर आपण मोर्चा घेऊन चाललो, आंदोलन आहे, कमीत कमी 50 ते 60 हजार लोक त्या ठिकाणी जमा झालेला आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री असो का ट्राईब मिनिस्टर असो, त्याने ज्यावेळेस डेलिगेशन बोलवलं त्यावेळेस तुमचा मुद्दा तुमच्याजवळ अत्यंत महत्वाचा पाहिजे की त्यांना म्हटलं पाहिजे की मी या 50 वर्षामध्ये, 40 वर्षामध्ये कधी हा मुद्दा बघितला नाही, परंतु आता हा मार्ग आपल्याला शोधावा लागणार आहे आणि प्रश्न मार्गी काढावं लागणार आहे. ही मात्र तुम्ही काळजी नाही आणि अत्यंत अभ्यासपूर्ण तो निवेदन हवं आहे, तो प्रस्ताव आहे, तो निरीक्षण करायला पाहिजे. दत्ताभाऊ, तुम्ही पात्र राहा, शेवटपर्यंत राहा, तुमच्या मागे संपूर्ण महाराष्ट्र उभा राहील. एवढं बोलून.
संघटना येथे एकत्रित आले, संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी येथे आलेले आहेत. व्यासपीठावर बसलेले सर्व यांना एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण की मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून सर्व संघटनेचे लोक इथे एकत्रित झालेले आहेत. तर कशासाठी? सुलभरित्या जात वैधता प्रमाणपत्र कसे मिळेल याच्यासाठी. कुठून मिळेल? अनुसूचित जाती पडताळणी समिती 2003च्या कायद्याअंतर्गत एकूण जाती आहेत 45, अगोदर 47 होत्या, आता 45 झाल्या. पण याच्यामध्ये सर्वात अन्यायग्रस्त जात कोणती असेल? आदिवासी कोळी मल्हार, कोळी महादेव, टोकरी कोळी ह्या जाती आहेत. तर आता 2011च्या पूर्वी कोणाकोणाला व्हॅलिडिटी मिळाली आहे? एकदा हात वर करा. पण 2011 नंतर बंद झाल्या. कोळी नोंदीवरून 2011 पूर्वी दिल्या, बरोबर? मग 2011 नंतर का नाही दिल्या? तर याच्यामध्ये प्रस्थापित लोकांनी एक फळी निर्माण केली. 2012चा एक कायदा आला, एक अमेंडमेंट.